हा पाऊस काहीच नाही, मोठा पाऊस अजून राहिला आहे, असा पंजाब डख यांचा अंदाज आहे. असेच अंदाज पुढे पाहण्यासाठी आपल्या SM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअरही करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात जोरदार आणि अचानक पाऊस पडत असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. हा अनियमित पाऊस हवामानातील मोठ्या बदलांचे संकेत देत असून अनेक ठिकाणी मुसळधार सरी कोसळत आहेत. राज्यातील या पावसाच्या स्वरूपात झालेल्या बदलावर हवामानतज्ज्ञ पंजाब डख यांनी महत्त्वाचे मत व्यक्त केले आहे. त्यांच्या मते महाराष्ट्रात पडणारा हा अनपेक्षित आणि असंतुलित पाऊस मुख्यत्वे पृथ्वीचे तापमान वाढल्यामुळे पडत आहे. तापमान वाढ आणि अतिवृष्टी यांचा थेट संबंध त्यांनी स्पष्ट केला आहे. जेव्हा पृथ्वीचे तापमान खूप जास्त वाढते, तेव्हा वातावरणातील हवा तापते आणि वर जाते. यामुळे हवेत कमी दाबाचे निर्माण होते. वातावरणातील हा कमी दाबाचा पट्टा आजूबाजूच्या प्रदेशातून वेगाने वारे आणि बाष्पयुक्त हवा आपल्याकडे खेचून घेतो. त्यामुळे जे जोराचे वारे निर्माण होतात आणि ते आपल्यासोबत अतिमुसळधार पाऊस घेऊन येतात. हेच कारण आहे की आता पाऊस अचानक येतो आणि कमी वेळेत खूप जास्त प्रमाणात पडतो, ज्यामुळे नैसर्गिक आपत्तीचा धोका वाढतो. तापमानातील ही वाढ जागतिक स्तराच्या हवामान बदलाचा थेट परिणाम आहे. मानवी गतिविधीमुळे वातावरणात कार्बन डायऑक्साईड आणि इतर हरितगृह वायूंचे प्रमाण वाढले आहे. यामुळे उष्णता पृथ्वीच्या वातावरणात अडकून राहते. परिणामी तापमान वाढते. महाराष्ट्रातील अवकाळी पाऊस, गारपीट आणि आत्ताची जोरदार पर्जन्यवृष्टी याच असंतुलनाचे निर्देशक आहे. या वाढत्या तापमानामुळे केवळ पावसाचे स्वरूप बदलत नाही, तर शेतीचे मोठे नुकसान होते, नैसर्गिक साधनसंपत्तीवर ताण येतो. या गंभीर समस्येवर उपाय म्हणून पंजाब डख यांनी नागरिकांना एक साधा व अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे. त्यांनी लोकांना जास्तीत जास्त झाडे लावण्याचे आवाहन केले आहे. त्यांच्या मते वृक्षारोपण हा तापमान वाढीवरचा आणि असंतुलित पावसावरचा सर्वात महत्त्वाचा आणि नैसर्गिक उपाय आहे.